लोकांचे पैसे कसं काही वाटत नाही तुम्हाला? लोकांचे एवढे पैसे ठेवून तुम्ही मतदारसंघात जाता फिरायला, लोकांनी जॉब विचारला तर त्याच्यावर पार गुन्हाच दाखल. आदरणीय पालकमंत्री महोदय, परत मी इकडे आलो घाटनांदूर सर्कलमध्ये. घाटनांदूर सर्कलच्या गावागावात फिरत असताना तिथले लोक म्हणले, पणगेश्वर कारखान्याला आम्ही ऊस दिला, आम्ही नोकरी करत होतो, आम्ही वाहतूकदार ठेकेदार आहोत, आमचे पैसे कारखान्याकडे राहिले. पणगेश्वरच्या अवस्था तीच. पुन्हा अंबाजोगाईच्या कार्यक्षेत्रात काही लोक एक तर पट्ट्या मला अंबाजोगाईचा त्यांनी चालवला एक वर्ष, 200 रुपयाने त्यांचं बिल दिलं नाही असं लोक म्हणतात. आणि मग तुम्ही कुणा कुणाचं काय काय बुडवता? आणि मग आता कसं चलल? एकदा तरी या लोकांना जॉब द्या की आम्ही खरे बुडवे आहोत. हा बजरंग सोनवणे कुणाचा बुडवा नाही. गेली सलग 11 वर्ष झालं मी साखर कारखाना चालवतो आणि बीड जिल्ह्यात नाही तर मराठवाड्यात चांगला भाव नव्हे, एक नंबरचा भाव द्यायचं काम मी करतो. आणि तुमच्या इथं उठले, इथं बसलेले जेवढे कुणी असतील किंवा जिथून कुठून ऐकत असेल, त्याच्या एकाही माणसानं म्हणलं की माझं बिल या बजरंग सोनवणे दिलं नाही तर आदरणीय साहेबाची माफी मागून मी निवडणुकीतून होईल. काय बोलताय? तोडणी वाहतूक ठेकेदार नाही, माझ्या कारखान्याच्या कर्मचाऱ्याचा पगार मी वेळेत देतो आणि तुम्ही काय करताय? तुम्हाला काय चलवता येत आहे? आणि तुम्ही म्हणतात की बजरंग सोनवण्याची स्थिती कशाची आहे मला बघावं लागल. आदरणीय मुंडे साहेब, 15 वर्ष काही तुम्ही पट्टी बांधली होते, माझ्या बरोबर तुम्ही आम्ही संसार केलाय. आता संसार म्हणलं की नवरा बायकोचाच नाही, मित्रा मित्राचा सुद्धा होऊ शकतो. हा, मग तवा दिसला नाही का? मागच्या निवडणुकीमध्ये तुम्ही असं म्हणताय की मी पवार साहेबाला सांगून या बजरंग सोनवणेला उमेदवारी दिली, पहिल्याच बाईट मध्ये म्हणलात, पहिल्याच बाईट मध्ये, आणि तो तिकडे झाला गेला. तुम्ही दिली मला उमेदवारी म्हणताय साहेब, तर मग तुम्ही उमेदवारी दिली त्यावेळेस मला माझ्या शेतीत काय पिकतंय दिसलं नाही, तेव्हा कशी दिली? 2019 ला तुम्ही मला उमेदवारी देताना बजरंग सोनवणे खूप चांगला आहे असं सांगितलं, आणि आज कुठं बिघडलं की बजरंग सोनवणे फलान आहे बिस्तान आहे? अरे खरी गुंडगिरी आणि दादागिरी कुणाची असेल परळीच्या मैदानात येऊन सांगल.
याच्याकडे माझे कागद आहेत, पुरावे आहेत. परळीच्या साहेब नगरपालिकेमध्ये फक्त आणि फक्त कागदावरच विकास यांनी केला. हे जर खोटं असेल तर तुम्ही म्हणाल त्या चौकशीला समोर जाईल, सिद्ध करून दाखवल तुम्हाला. तुम्ही आमच्यावर काय बोलता? अरे गोदावरीमध्ये केंद्रेकर नावाच्या कलेक्टरने एक वाळू सील करून ठेवली, ती वाळूचा एक कण सुद्धा तुम्ही या गोदावरीच्या पात्रात ठेवला नाही आदरणीय साहेब. आणि ते कोण लोक आहेत? कुणाच्या 40-40 गाड्या चालतात, तुम्ही कुणा कुणाला दाब देताय? आणि आदरणीय साहेब तुम्ही काय म्हणताय की तुझ्या गाडीत गांजा ठेवेल, तुझ्यावर केस करेल. किती लोकांवर करणार? या बीड जिल्ह्यातल्या 21 लाख मतदारावर तुम्ही केस करणार? तुम्ही परळीत आलात पहिल्याच दिवशी उमेदवार महोदया, आताच्या खासदार ताई साहेब आणि आमचे पालकमंत्री भाऊसाहेब गडावर आले आणि तिथं काय बोलले? बीड जिल्ह्यातली जनता उघड्या डोळ्याने ऐकते. तुम्ही म्हणलात की आम्ही तिघ एक झालो, आम्ही तिघ मिळून बीड जिल्ह्यातल्या जनतेचा प्रारब्ध ठरवणार. हा, अरे हे कुठं तुमची काय चाललंय? बीड जिल्ह्यातली जनता आमच्या तुमच्या आमच्या सारख्या नेत्यांची कार्यकर्त्यांची प्रारब्ध ठरवायची ताकद बीड जिल्ह्यातल्या जनतेत आहे. नेत्यात कुठल्या जनतेचा प्रारब्ध ठरवायची ताकद नाही. या स्वाभिमानी जनतेला सन्मान करण्याचं काम शिका, तुम्हाला तुमच्या पुढे त्यांचा सन्मान कधी करता येईल. या विराट सभेमध्ये साहेब खुर्चीवरली सभा नाही, बैठक आहे, खुर्ची आहे, तेवढेच दुप्पट उभे आहेत. जितवर दिसल तिथवर माणसं आहेत. ह्याचं काय प्रतीक आहे? आदरणीय साहेब जरा दमाने घ्या म्हणलं, लयच घाई झाली. 4 जून कधी येतो आणि माझ्या बहिणीचा पराजय झालेला मी कधी बघतो असं आमच्या साहेबाला झालं. नरेंद्रभाई मोदी आदरणीय या देशाचे पंतप्रधान आहेत, त्यांनी आमच्या अंबानगरीत येऊन काय सांगायला पाहिजे होतं की जसं हे वल्गना करतात, वॉटर ग्रिड आणतो, पाणी आणतो, आणखी काय काय विकास करतो, ही जसं सांगतायत तसं नरेंद्रभाई मोदी साहेबांनी काय सांगायला पाहिजे होतं की मी बीड जिल्ह्यासाठी हे देणार आहे आणि मागच्या 10 वर्षात हे हे मी केलं, असं कुठंच बोलले नाही. बीड जिल्ह्यात काय दिलं 10 वर्षात?
काहीच नाही. आले आणि काय बोलले की मी ओबीसी समाजामध्ये मुस्लिम समाजाचं आरक्षण मिळवूच देणार नाही आणि दबाव टाकला. आदरणीय भारतीय जनता पार्टीच्या लोकांना मला सांगायचंय की मी ज्यावेळेस या बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून संसदेत जाईल त्यावेळेस मुस्लिम समाजासाठी ढाल म्हणून उभा राहील असा शब्द तुम्हाला सर्वांना देतो. या तुमच्या खासदार ताई आणि आमच्या आता असणाऱ्या उमेदवार ताई, आदरणीय पालकमंत्री महोदय भाऊ, तुम्ही कुठेतरी एखाद्या गोष्टीसाठी बोललात, ज्या धनगर समाजाला आरक्षण देतो म्हणून सांगितलं होतं, शब्द पाळला. ज्या मुस्लिम समाजाला संरक्षण देतो म्हणून तिथंच म्हणल्या होत्या, त्या स्टेजवर पंकजाताई म्हणल्या मुस्लिम समाजाला संरक्षण देते आणि तिथंच त्यांचे नेते म्हणतात की मी त्यांचं आरक्षण देणार नाही, एका स्टेजवर. मग तुम्ही कुठला शब्द पाळला? या बीड जिल्ह्यामध्ये यांनी एक पदयात्रा काढली होती 2014ला, सांगितलं की मी शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव देणार, कोणचंच नाही. कुठला शब्द पाळला? तुम्ही आरक्षणावर बोलला नाही, तुम्ही कशावरच बोलला नाही. 10 वर्षामधून तुम्ही कुठलंही काम या जिल्ह्याला सांगावं असं केलं नाही. पण तुम्ही उंची उमेदवाराची काढता, माझी आणि यांची उंची कशी होईल म्हणता का? मी शेतकऱ्याच्या पोटाला जन्मलो, गरिबीत जन्म झाला म्हणून माझी उंची कमी आहे. माझी उंची 92ला मी राजकारणात आलो तेव्हापासून मी राजकारणात जातोय. आदरणीय ताईसाहेब तुम्ही 9 मध्ये आलात, आदरणीय भाऊसाहेब तुम्ही 2 मध्ये आलात, त्याच्यामुळे तुम्ही बीड जिल्ह्याला 2 ला माहीत झालात, मी माझ्या तालुक्याला तरी 2092लाच माहीत झालो होतो. त्याच्यामुळे उंची आमची कुठं मोजता? तुम्ही काहीतरी बोला, विश्वासानं बोला, या बीड जिल्ह्याला सांगा हे काम केलंय. आणि ताईसाहेब परवा म्हणल्या यांनी काय उंची आहे, यांची एक तरी काम दाखवा की यांच्या नावावर या बीड जिल्ह्यामध्ये काम झालंय, अशा ताईसाहेब म्हणल्या. ताईसाहेब तुमचं नाव जर नात्र्याच्या मतदार यादीत असेल तर तुमचं जे गाव म्हणलं जातंय तुमच्या वडिलांचं, आता तुमचं कोणचं आहे मला नाही सांगता यायचं, पण त्या नात्रा गावात दवाखान्याला सुद्धा पैसे या पट्ट्याने द्यायचं काम केलं जिल्हा परिषदचा आरोग्य सभापती असताना. बघा जाऊन. मग तुम्ही कशाला आम्हाला सांगताय? म्हणलं मी जिल्हा परिषदचं तिकीट, तुम्ही जिल्हा परिषद तिकीट द्यायचा काय संबंध आहे? आणि बीड जिल्ह्यातली जिल्हा परिषद एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा ताईसाहेब तुम्ही एकदा नेली, पण बाकी जेवढे तीनदा जिल्हा परिषद आणायचं संदीपभाई आप समोर आहेत. या बजरंग सोनवणेच्या माध्यमातून बीड जिल्हा परिषद राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात आणायचं काम आपण केलं. तुम्ही म्हणता मला दिलं, तुम्ही मला काय दिलं? या सर्व गोष्टीची पोलखोल झाली पाहिजे.
आणि सर्व गोष्टीतून तुम्ही उत्तर दिलं पाहिजे. मी बोलता बोलता आपल्याला बोललो, सांगितलं की बाबा हो, तुम्ही कुठंतरी शब्द बोललात, कुठल्या समाजाविषयी बोललात? या महाराष्ट्रात दिल्लीला झुकवलं एवढं आंदोलन आमच्या मनोजदादा जरांगे पाटलानं महाराष्ट्रात उभं केलं. दिल्लीला झुकवायचं काम कुणी करत असेल, दिल्ली महाराष्ट्राच्या मुंबईपेक्षा दिल्लीला सुद्धा झुकवलं एवढं आंदोलन उभं केलं. त्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या स्वाभिमानानंतर आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील या मराठा समाजाला तरी माझं समर्थन म्हणून सांगितलं, तुम्ही सांगितलं नाही सांगितलं, पण मी जाहीर या सभेतून आज तुम्हाला सांगतो, मी ज्यावेळेस या बीड जिल्ह्याचा खासदार होईल त्यावेळेस आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील साहेबांची मराठा समाजाविषयीची जी मागणी असेल तीच मागणी मी सभागृहात मांडेल आणि तोच शब्द मी तुम्हाला द्यायसाठी तो उभारलोय आणि त्याच मुद्द्याला घेऊन मी जातोय. तुम्ही आम्हाला जातीपातीचं म्हणता. एक परवा उमेदवाराची कॅसेट व्हायरल झाली साहेब. ह्यांनी एक काय एका उमेदवाराला आम्हीच दाखवलाय, मी माझ्या सरकारमध्ये तुला महामंडळ देते, तुला काय आता बाकी बरेच काही गोष्टी आहेत, तू आमच्याकडं फॉर्म काढून ये. तुम्ही आचारसंहितेचा भंग केला, याच्यासाठी प्रशासनाला मी म्हणलोय की उमेदवार आहे, या उमेदवाराचं प्रशासनानं दखल घेतली पाहिजे आणि यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आता प्रशासन काय करतं माहित नाही. बाबा हो, आजच एक गोष्ट माहीत झाली, सर्वात जास्त CCTV Georai, Beed आणि माजलगाव विधानसभा मतदार लावायचं काम केलंय. जाहीर सभेतून मी सर्वांना, कलेक्टर आणि यांना सर्व त्यांना विनम्र विनंती करू इच्छितो की तुम्ही परळी CCTV लावा, नाही तर आम्ही आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या बरोबर जाऊन खासदार रजनीताई पाटील असतील आमच्या नेत्यांना घेऊन उद्या कलेक्टर ऑफिसमध्ये उपोषण करू. तुम्ही जर आम्हाला CCTV परळीत नाही लावले तर परळीत लावा. या सर्व गोष्टीचा परळीची जनता इकडे आहे, खरं आहे ना? कारण त्यांना इकडे यायला जागाच नाही म्हणले ती. जर आम्ही आपल्या बघा तिन्ही बाजूने एखाद्या घराला तिन्ही बाजूने रस्ता असला कसं होतंय, तसं झालंय आपलं स्टेज. इकडून तेवढेच, इकडून तेवढेच, समोर तेवढेच. त्याच्यामुळे लोकांचा आवाज दाबण्याचं काम करायचं जी पाप हे करतायत यांच्या गुंडागिरीला दादागिरीला तुम्ही कधी घाबरू नका. आणि परळीकरांना मी जाहीर सांगतो की तुम्हाला कुठेही काही झालं तरी रात्री 12 वाजता फोन करा, दुसऱ्या मिनिटात.